पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या Y T Patil dairy farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज जानेवारी महिना चालू झाला, म्हणजे आपल्याला दोन हजार चोवीस साल या ठिकाणी चालू झालेला आहे आणि आता बरेचसे तरुण ह्या दुग्ध व्यवसायाकडे वळत आहेत. गाईचे दूध दुधाचे दर कमी झालेले आहेत. मी म्हणतो एक महिन्यासाठी होतील, दोन महिन्यासाठी होतील, पण तिथून पुढं ज्यावेळेला उन्हाळा जसा पुढं म्हणजे तोंडाशी येणार आहे त्यावेळेला दुधाची तफावत जाणव जाणवणार आहे. सगळ्या दूध संघांनी हा केलेला जो निर्णय होता हा शंभर टक्के चुकीचा होता. पण पशुपालक मित्रांनो, आपणही जिद्द सोडायचं नाही, आपणही ह्या व्यवसायामध्ये आता हरायचं नाही. फक्त एक काम करूया, इतर राज्याप्रमाणे म्हणजे आज पंजाब असेल, बेंगलोर असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, त्याचबरोबर यू पी असेल, त्याचबरोबर हरियाणा असेल, त्याबरोबर दिल्ली असेल, म्हणजे या पाच सहा राज्यांनी काय केलेलं आहे, ह्या दुग्ध व्यवसायाबरोबरच ह्या पशुपालनामध्ये ब्रीडिंगवरती सुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. असं मी गेली दोन ते तीन वर्ष झाली यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आलेलो आहे. पण आज तुमचं अजूनही या विषयामध्ये दुर्लक्ष आहे. पशुपालक मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये दुधाचे दरसुद्धा या ठिकाणी वाढतील अशा पद्धतीची आशा बाळगायला काहीच हरकत नाही. पण मीही तुमच्याबरोबर, मी तुमच्या मताशी मी सहमत आहे. आज गाईमध्ये गाई जर आणायला झाल्या तर आज गाईमध्ये तसं बघायला गेलं तर पंजाब किंवा बेंगलोर किंवा राजस्थान अशा राज्यांची निवड करता क करायला पाहिजे किंवा आपण करतो. आणि मग तुम्ही हजारो किलोमीटरचा प्रवास विमानाच्या माध्यमातून असू दे, प्रवासातून असू देत किंवा रेल्वेच्या माध्यमातून असू देत, आणि आपण हे हजारो किलोमीटरचा प्रवास करत आम्ही बाहेरच्या राज्यामध्ये जातो, आम्ही ती जनावर खरेदी करतो. पण ही खरेदी करायची ही जी वेळ आहे ही बरोबर आहे का? आपण म्हशीमध्ये उतरतो. आता कसं झालं, प्रत्येकाचा समज झाला आहे की गाईचे दर भयानक पडत आहेत, मग म्हशीमध्ये चला वळूया, मग निम्म्या म्हशी करूया, निम्म्या गाई करूया. माझ्याकडं सुद्धा येणाऱ्या निवासी ट्रेनिंगमध्ये माझे तरुण किंवा माझे विद्यार्थी आज म्हशीकडे वळत आहेत. पण माझी तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्रातल्या प्रत्येक पशुपालकाला एक हात जोडून विनंती आहे. मी नुकतंच आमच्या विद्यार्थ्यांना डिसेंबर महिन्यामध्ये, म्हणजे मी एकतीस डिसेंबरला मी तिथून आलो, तर मला हा अगदी मनाला खरोखर वाईट वाटलेलं होतं. कारण हे सगळे तरुण आज बेकारीमध्ये आहेत, पाच सहा एकर शेत आहे, एक चार पाच प्रत्येक शेतकरी चार पाच गायी किंवा चार पाच म्हशी करून ह्या छोट्याशा व्यवसायाला चालू करावं अशी इच्छा होते. मग आमचं प्रशिक्षण होतं, मग त्याला गोठा बांधकामासाठी त्याला म्हणजे मार्गदर्शन केलं जातं, चारा व्यवस्थापन त्याला मेगा स्वीट ॲडव्हान्टा सातशे छप्पन असा चाराही त्याला करून दिला जातो. आणि मग होतं काय की त्या शेतकऱ्याला किंवा त्या पशुपालकाला, त्या विद्यार्थ्याला आपण घेऊन आम्ही तिथं त्या म्हशी खरेदी करण्यासाठी आम्ही जातो. पशुपालक मित्रांनो, अक्षरशः इतकं वाईट वाटतं की तिथं आज जानेवारीपासून ते मे महिन्यापर्यंत म्हशी खरेदी करण्यासाठी आणि गायी खरेदी करण्यासाठी अजिबात नाही गेलं तर चालतं. कारण काय, दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार रुपयेनं आज तिथं रेट वाढवलेले आहेत. आता वाढवलेत म्हणजे काय नेमकं तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आज Gokul मोठ्या दूध संघानं चाळीस हजाराचं अनुदान जाहीर केलं. आज समजून घ्या, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून तुम्हाला हे बिनव्याजी दहा लाखाचं, पंधरा लाखाचं, पंचवीस लाखाचं हे आज कर्ज तुम्हाला मंजूर केलं जातं किंवा तुम्हाला बँक ती कर्ज देते किंवा या योजनेअंतर्गत तुम्ही त्याचा लाभ घेता. मग तुमच्या मनामध्ये होतं की आपल्याला गाई म्हशी आणायच्या आहेत. गोष्ट अनुदानाची नाही, गोष्ट बिनव्याजाची नाही, पण आज तुम्ही ज्या गायी खरेदी करायला जाता, म्हशी खरेदी करायला जाता, या ठिकाणी अजिबात जाऊ नका असं मला तुम्हाला आव्हान करायचं आहे. कारण काय, आज जी म्हैस एक लाख दहा हजार, एक लाख पंधरा हजारला जी मिळणार होती ती आज एक लाख पस्तीस, एक लाख चाळीस हजार रुपयाला मिळायला लागले. जी गम जी म्हैस सहा सहा बारा लिटरची होती, एक पंचवीस, एक पस्तीसच्या दरम्यानची चांगली टॉप ब्रीडची जाग्याला सिंग असणारी, स्वतः मी सुद्धा चॉईस केलेली होती, तर अशा म्हशी आज ह्या एक लाख पंचावन्न, एक लाख साठ, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाच्या दरम्यान आज तिथं खरेदी गेलेली आहे. हे सगळं जाणं येणं, हे विमानाचा प्रवास आणि तिथं त्या एक चाळीस, एक पंचेचाळीस, एक पन्नासची खरेदी, वाहतुकीचे जवळजवळ तेरा चौदा पंधरा हजार ह्या सगळ्याचा हिशोब केला, आज दीड लाखाच्या वर या ठिकाणी म्हशी पोचलेल्या आहेत. आणि गायीसुद्धा एवढं करूनसुद्धा आज कुठं कुठं अठ्ठावीस रुपयाचा तीन पाच आठ पाचचा दर मिळतो, आज कुठंतरी तीन पाच आठ पाचचा तेहतीस रुपयानं मिळतो, कुठं कुठं तरी बोलायला झालं तर आज पस्तीस रुपयानं मिळतो. पण शेतकरी बांधवांनो आणि पशुपालक मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेला बाहेरच्या राज्यामध्ये गायी आणायला जाता त्यावेळेला तिथं सुद्धा ती गाय चौदा चौदाची अठ्ठावीस लिटरची दिवसाला दोन वेळा देणारी, पंधरा पंधरा तीस लिटर देणारी, बारा बारा चोवीस लिटर दूध देणारी, आज देखील गाय तिथं गाभण जरी चॉईस करायचं झालं तर लाखो रुपयाला आणावी लागते. आणि दुधावरची जर घ्यायची असेल तर तुम्हाला कमीत कमी दीड लाख, पावणे दोन लाख, दोन लाख, अडीच लाख म्हणजे म्हशीपेक्षाही गायी महाग झालेत अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या राज्याने फक्त मजा करायची धरलेली आहे आणि हे तुम्ही ह्या विषयाला तुम्ही अजिबात बळी पडू नका. जानेवारीपासून ते मेपर्यंत अजिबात खरेदी करू नका, कारण तिथं वेन कमी झालेला आहे, डिलिव्हरीचा काळ हा संपलेला आहे. आता कुठं कुठं तरी म्हणजे डिलिव्हरी होते दहा म्हशींची आणि बघायला जातात पन्नास शेतकरी. आता ती चढाओढीमध्ये त्या व्यापाऱ्यांचा फायदा झाला, त्या ट्रान्सपोर्टच्या कंपनीवाल्यांचा फायदा झाला, तिथल्या दलाल लोकांचा फायदा झाला. आमच्या शेतकऱ्याच्या हातामध्ये मात्र फक्त कर्जाचंच आपल्याला प-, म्हणजे कर्जाचंच आपल्याला हप्ते भरावे लागणार आहेत. यासाठी मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, तुम्ही प्रत्येकानं गोठे बांधून ठेवा, चाऱ्याचं नियोजन करून ठेवा, तुम्ही हिरवा चारासुद्धा सायलेज करून ठेवा, सायलेज विकायचं काम करा, सुका चारा विकायचं काम करा. अतिरिक्त दूध जे गाई म्हशीचं वाढलं त्याचं खवा, त्याचं पनीर, त्याचं श्रीखंड, त्याच्या कुल्फ्या, त्याचं इतर काहीतरी दुधाचे लस्सी वगैरे अशा पद्धतीनं ताक, मठ्ठा असं तरुणांनी या व्यवसायामध्ये करावं. कारण काय, सहा महिने फुकट घालवण्यापेक्षा तुमच्या त्याच गोठ्यामध्ये काहीतरी खवा मशीनसारखं मशीन आणा आणि दुधाच्या उपपदार्थांच्यामध्ये तुम्ही जरासं उतरलं तर बरं होईल. कारण कसं आहे, विदर्भ आणि मराठवाडा हे पश्चिम महाराष्ट्रासाठी ठीक आहे, आमच्याकडं Gokul सक्षम आहे. आज आम्ही Gokul ला एवढा चांगला दर मिळतो, एवढा अनुदान मिळतो, आज आमचा शेतकरी पासष्ट रुपयेपर्यंत जातो. हे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी Gokul दूध हा ठीक आहे, पण बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये खूप प्रचंड प्रमाणात दुधाचं प्रमाण म्हणजे नाही आहे, त्याच्यामध्ये दुधाची तफावत आहे. त्या ठिकाणी तुम्ही काय करा, कुल्फीसारखा प म्हणजे बाय प्रोडक्ट करा, पनीर बनवा, खवा, श्रीखंड, आम्रखंड, तुम्ही जरा जोरात ह्या विषयामध्ये उतरा. कारण काय, म्हशी गाई आणून हा व्यवसाय केल्यापेक्षा अतिरिक्त दूध जे आहे त्या दुधाला भाव मिळेल आणि तुम्ही सुद्धा खवा बासुंदी करायचा असेल तर दुसऱ्याचा सुद्धा दर जर तीन पाच आठ पाच जर गाईचा रेट जर समजा तेहतीस बत्तीस अठ्ठावीस रुपये असेल तर त्या बिचाराला अडतीस ते चाळीस रुपये देऊन ते दूध तुम्ही खरेदी करा आणि त्या दुधाला प्रोसेस केल्यानंतर पंधरा ते वीस रुपये लिटरला तुम्हाला जास्त मिळू शकतात. म्हणजे समजून घ्या, आपण सगळ्या तरुणांनी जर अशा पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याला जर जगवायचा प्रयत्न केला, ही माझी भावना समजून घ्या. म्हणजे गाई म्हशी पाळणाऱ्यांना बिचाऱ्यानं पंधरा सोळा लाख रुपये घातलेले आहेत. एक गाय दीड लाखाला पडते, एक म्हैस दीड लाखाला, दहा म्हशीचा गोटा करायला झालं तर पंधरा लाख रुपये लागतात. म्हणजे खरेदी करायला जनावराचे खर्च पंधरा हजार पंधरा लाख रुपये आणि गोट्याचा खर्च एका जनावराला पन्नास हजार रुपये येतो. म्हणजे दहा जनावराचे पाच लाख रुपयाचा गोट्याचा खर्च आणि जनावर खरेदी करण्यासाठी पंधरा लाख म्हणजे वीस लाख रुपये घालण्या घालून हा व्यवसाय ज्यावेळेला एखादा तरुण उभा करतो त्याला बाजारभावानं त्याला दर मिळत नाही. यासाठी तुम्ही उपपदार्थ बनवताना चांगला रेट द्या. गाईवाल्याला सत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये दूध खरेदी करून ते तुम्ही घ्या आणि त्याचे उपपदार्थ बनवा, तुम्हालाही दोन पैसे मिळतील आणि शेतकऱ्याला पण या ठिकाणी दोन पैसे मिळतील. गाई म्हशी खरेदी करण्यासाठी जूनपासून ते डिसेंबरपर्यंत हा काळ तुम्ही अजिबात विसरायचा नाही. जानेवारी महिन्यापासून ते मे महिन्यापर्यंत तुम्ही कुणीही गाई खरी म्हशी खरेदी म्हणजे काय मिळणार नाहीत असं नाही, तुम्हाला मिळणार, पण तुम्हाला जादा रेटनं दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार रुपये जास्त घालून तुम्हाला आणावं लागणार. म्हणजे एका लोड पाठीमागं दीड दीड लाख रुपये तुमचे जादा जाणार आहेत. यासाठी माझी विनंती आहे, त्या दीड लाखाचं तुम्ही खवा मशीन, क्रीम सेपरेटर, ताकाची रवी, एखादा फ्रीज घेऊन जर व्यवसाय चालू करायचा असेल तर निश्चितपणानं तुम्ही या ठिकाणी तुम्ही हा व्यवसाय करू शकता. बाहेरची राज्य जनावरं तयार करून जनावरं विकून मोठी झाली, पण मी म्हणतो किमान आम आपणही त्याचं काहीतरी अनुकरण करूया. आमच्या तुमच्या गोट्यातले असणारी जनावरं ज्यावेळेला गाभण जातात चांगल्या संगोपनातनं रेड्यापाड्या तयार करूया आणि आम्हीसुद्धा ब्रिडिंगवरती आपण काम करून आमच्याही राज्यातनं आपण जनावरं आपण विकूया आणि आमच्या राज्यामध्येच पुरवूया किंवा बाहेरच्या राज्यामध्ये आपण हे काम करूया. माझी विनंती राहील, आपण ब्रिडिंगमध्ये काम चांगलं करूया, चारा व्यवस्थापनामध्ये चांगलं काम करूया, मुक्त गोठे आणि अशा पद्धतीनं सायलेज करून जर आपण आपलं राज्य पुढं नेलं, माझा महाराष्ट्र चाऱ्यामध्ये उभा करूया, माझा महाराष्ट्र ब्रिडिंगमध्ये काम करूया, आमचा महाराष्ट्र जनावर विकणारं राज्य तयार करूया. आणि अशा पद्धतीनं ह्या चळवळीला साथ द्या, माझ्या यूट्यूब चॅनलला भरभरून साथ द्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर माझी विनंती हात जोडून, हे शेतकऱ्यांच्यासाठी चॅनल आहे, शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनासाठी आहे, तरुणांना दिशा देणारं चॅनल आहे, यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला निवासी ट्रेनिंगसाठी यायचं आहे, दोन दिवसाचं गोठा व्यवस्थापनाचं प्रशिक्षण आहे आणि तीन दिवसाचे दुधाचे उपपदार्थ बनवण्यासाठी तुम्ही आमच्या गोठ्यामध्ये या, आम्ही तुम्हाला हे पदार्थ शिकवतो. आणि यायचंच नसेल, डेअरी क्लब नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या, तिथं आम्ही कोर्सेस ठेवलेले आहेत, तुम्ही घरी बसूनसुद्धा हे कोर्सेस तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही गोठा करू शकता. तुम्हाला बियाण्यांची मागणी करायची आहे तर तुम्ही काय करायचं, खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही त्या बियाण्यांची सुद्धा या ठिकाणी मागणी करू शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण उत्कृष्ट पशुपालक होऊया आणि आमचं राज्य अव्वल देशामध्ये आणूया, चाऱ्याच्या बाबतीत आणि पशुपालनाच्या बाबतीत. ब्रीडिंगवरती तरी आपल्याही गाई म्हशी विकल्या पाहिजेत. चालेल, धन्यवाद.